जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या वीरचक धरणात कमी जलसाठा उपलब्ध असल्याने तापी नदीतून कोट्यवधी रुपये खर्च करून नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणार पाणी परवडणारे नाही, ते पाणी बिस्लरीच्या पाण्याच्या भावात पडणार असून ही दोनशे कोटी रुपयाची पाणीपुरवठा योजना राबवू नका व या योजनेला मी सरळ सरळ विरोध करणार असल्याचे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले आहे. या योजनेला नंदुरबार विधान परिषदेचे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी कडाडून विरोध केला आहे. आगामी काळात पुरेशा प्रमाणात पर्जन्यवृष्टी झाल्यास वीरचक धरणात मुबलकाचा जलसाठा निर्माण होईल तर सदरची योजना ही आगामी काळात निरुपयोगी होणार असल्याचे सांगत डॉक्टर गावित यांच्या योजनेस माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केला विरोध आहे. तर आजपर्यंत नंदुरबारकरांची कधीच काळजी न करणाऱ्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी वीरचक धरणावर जाऊन फोटो सेशन केले की खरंच देवाजवळ जाऊन प्रार्थना केली कारण देवाजवळही त्यांचा नंबर डिलीट झाला आहे व गोवल पाडवींचा नंबर ऍड झाला आहे आणि परमेश्वर किती त्यांचे ऐकेल असे टीकाशास्त्र माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी हिना गावित यांच्यावर सोडले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी चंदू भैया. दोन दिवसापूर्वी परमेश्वराने नंदुरबार परिसरामध्ये पाऊस पाडला आणि नंदुरबारचे प्रश्न काही अंशी तरी सुटले असं मला बी वाटतं आणि त्याबद्दल मी परमेश्वराचे मनापासून आभार मानतो. मी नंदुरबारला आल्यानंतर मी हिनाताईची सुद्धा क्लिप बघितली. हिनाताईने गेल्या दहा वर्षामध्ये नंदुरबारकरांची कधीच काळजी केली नाही, परंतु काल त्या विरचक धरणावरती गेलेली क्लिप मी बघितली असता त्या फोटो सेशनला गेल्या होत्या की खरंच नंदुरबारकरांची काळजी होती म्हणून धरणातलं पाणी बघायला गेल्या होत्या हे तर परमेश्वराला माहिती. त्यांनी परमेश्वराला सुद्धा विनंती केली, साकडं घातलं, परंतु आज परमेश्वराच्या डायरीमध्ये त्यांचा नंबर डिलीट झालाय आणि त्या ठिकाणी गोवाल पाडवीचा नंबर ऍड झालाय. त्याच्यामुळे परमेश्वर त्यांचं किती ऐकेल हे तर मला माहित नाही, पण एक नक्की की नंदुरबारकरांनी अजूनपर्यंत एवढं पाप केलेलं नाही. एक हजार एक टक्के परमेश्वर शंभर टक्के आपलं धरण भरून देईल आणि जे आत्ता पाणी आहे त्याच्यामध्ये सुद्धा नंदुरबार शहराचा एक वर्षाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल असं मला तरी वाटतं. कारण येणारा अजून थोडे दिवस शिवण नदी सुद्धा वाहत राहील, अजून तीन दिवस पाण्याचे संकेत दिलेले आहेत आणि म्हणून भविष्यामध्ये नंदुरबारकरांना वीरचक धरणाचं परवडणाऱ्या पाण्यावरच त्यांचा प्रश्न मिटेल असं मला तरी वाटतं. मी दुसरी विनंती करतो हिनाताईंना की आपण परमेश्वराला विनंती केली, आपल्या विनंतीवरून पाऊस पडतोय, तर आपल्या पप्पांना विनंती करा की नंदुरबारकरांना प्रकाशाचं पाणी परवडणारं नाहीये. नंदुरबारकरांना प्रकाशाहून जर पाणी आणलं तर त्याचे तीन पंपिंग करावे लागतील, ते पाणी बिस्लरीच्या पाण्याच्या दराने पडतील पडेल. आणि भविष्यामध्ये आज जो नंदुरबारकर एक हजार सहा रुपये पाणीपट्टी भरतोय त्या नंदुरबारकराला तीन ते चार हजार रुपये वर्षाची पाणीपट्टी भरावी लागेल. मेहरबानी करून जलजीवन मिशन सारखा फक्त आकड्यांचा खेळ करू नका. ही दोनशे कोटी रुपयाची योजना नंदुरबारच्या जनतेवर लादू नका. त्या योजनेला सरळ सरळ मी विरोध करणार आहे, कारण एक वर्ष दुष्काळ पडतो याचा अर्थ शेतकरी शेती करणं सोडून देतो असं नाही, पुढच्या वर्षी चांगलं पीक काढण्याचा प्रयत्न करतो. एक वर्ष पाऊस नाही पडला तर नंदुरबारकरांवर दोनशे कोटीची योजना राबवायची हे अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून माझी त्यांनाही हात जोडून विनंती आहे की साहेब, तुम्ही काळजी घेतली आमची, त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत, पण एवढं पाप अजूनही आपण बी आणि नंदुरबारकरांनी बी केलेलं नाही, त्याच्यामुळे परमेश्वर काही ना काही अंशी पाणी पाडेल. आणि वीरचक जी परवडणारी योजना आहे, वीरचक धरणावरून बाय ग्रॅव्हिटी पाणी नंदुरबारकरांना मिळतं, त्याच धर धरणावरून आमची पाण्याची तहान भागेल असा मला आत्मविश्वास आहे.